मनोज_जरांगे_पाटील यांच्या आंदोलनापूर्वीच सरकारचा मोठा निर्णय. मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण_विखे_पाटील यांची निवड. राज्य सरकारने मनोज_जरांगे_पाटील यांचे मुंबईतील 29 ऑगस्टचे आंदोलन सुरू होण्यापूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. मराठी आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदामध्ये फेरबदल करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण_विखे_पाटील यांची निवड करण्यात आली आहे. यापूर्वी चंद्रकांत पाटील हे या उपसमितीचे अध्यक्ष होते. राधाकृष्ण_विखे_पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती मराठा समाजाची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेत राहणार आहेत. मनोज_जरांगे_पाटील यांच्या आंदोलनाच्या आधी राज्य सरकारकडून उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलं आहे. उपसमितीमार्फत मराठा आरक्षण विषयक प्रशासकीय आणि वैधानिक कामकाजाचा समन्वय ठेवण्यात येणार आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणांमधील शासनाच्या वतीनं बाजू मांडण्यासाठी नेमलेल्या समुपदेशींशी समन्वय ठेवण्यात येणार. सोबतच विशेष समुपदेशींना सूचना समितीकडून दिल्या जाणार आहेत. न्यायालयाने पारित केलेल्या आदेशाच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती उपसमितीकडून ठरवली जाणार आहे. न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीसोबत समन्वय ठेवणे, मराठा_आंदोलन आणि त्यांचे शिष्टमंडळाशी चर्चा करणे, जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणींबाबत निर्णय प्रक्रिया सुरळीत करणे, मराठा समाजासाठी केलेल्या योजना तसेच सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्यातर्फे मराठा समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणं अशी कामं मराठा आरक्षण उपसमितीकडून करण्यात येणार आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील तयारी आणि बैठका विविध ठिकाणी सुरू आहेत. मनोज जरांगे यांचे मुंबईतील आंदोलन सुरू होण्यापूर्वीच राज्य सरकार सक्रिय झाल्यानं मराठा आरक्षण उपसमितीच्या पुनर्गठनात दिसून येत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. त्या मागणीला ओबीसींचा विरोध आहे. दरम्यान कुणबी नोंदी आढळल्या आहेत त्यांना ओबीसीतून लाभ घेता येतो. एकनाथ ShindeSarkar च्या काळात कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम देखील सुरू करण्यात आली होती. एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळात मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या आरक्षणाची अंमलबजावणी सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारने दिलेल्या आरक्षणाला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं असून त्यावर सुनावणी सुरू आहे.